पिंपळगाव बसवंत येथील तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थातर्फे आज शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते माजी सरपंच श्री भास्कर नाना बनकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र लोकसेवा एम पी एस सी आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला आणि याप्रसंगी सुरेश खोडे, संस्थेचे अध्यक्ष गीतेश बनकर, रमाकांत मुंदडा, गणेश बनकर, गौरव बनकर, चंदू विधाते, महेंद्र शिंदे, दीपक बनकर, नितीन बनकर, रामराव डेरे, विनायक खोडे, स्मित शहा, प्रकाश दुधाळे, आशिष शहा, अजय गायकवाड, सुनील गांगुर्डे, गोविंद कुशारे, साहेबराव देशमाने, विनायक जाधव, संजू झुटे, सागर वाळेकर, सचिन बनकर, संजय बनकर, संतोष गलबले, निशांत वागले, समीर शहा, बाळा बनकर, संकेत जाधव, रोशन मुंदडा, योगेश घोडके, आशिष बागुल, परेश शहा, दीपक भवर, तमाम शिवभक्त उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.